नागपूरमध्ये झालेल्या पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. पावसाच्या तडाख्यामध्ये शेकडो घरांचं नुकसान झालेलं आहे. या पावसामुळे दोघांचा मृत्यू सुद्धा झालाय आणि त्याचबरोबर 11 जनावरं सुद्धा दगावलेली आहेत. 361 गावांमधील 6861 क्षेत्रावरच्या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर काणे. अमर, सध्या नागपूरमध्ये मोठा पाऊस होतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, जनावरं सुद्धा दगावलेली आहे, दोघांचा मृत्यू झालाय. काय एकूण अपडेट्स आहेत?
खरंच सुदैवाची गोष्ट एवढीच आहे की कालपासून पावसाने विश्रांती केली होती, पण 7 ते 9 जुलै दरम्यान जो पाऊस झाला त्यांनी अक्षरशः हाहाकार माजवला होता. आणि खास करून नागपूर शहराच्या वेशीवर आउटस्कर्टला जे रहिवासी राहतात त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. यात जवळपास 450 पेक्षा जास्त घरांचं नुकसान या संपूर्ण मुसळधार पावसामुळे आणि पुराच्या पाण्यामुळे झालेलं आहे. तर सुमारे 7000 हेक्टरवरील पिकांचं संपूर्ण नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आता आलेला आहे. हा नागपूरचा आपण आकडेवारी पाहतो, त्यात 2 लोक सुद्धा मृत्यू झाला आहे. तर याचबरोबर भंडारा गोंदियात पण मोठं पिकांचं नुकसान झालं आहे, भाजीपाल्याचं नुकसान झालं आहे आणि गडचिरोली आणि चंद्रपूर इथे पाऊस जरी थांबला असला तरी काही अंतर्गत मार्ग बंद आहे. गडचिरोलीमध्ये आत्ता जी माहिती आहे ते अजूनही 10 ते 12 अंतर्गत मार्ग बंद आहे. तर चंद्रपूरमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी येथेही अजून 15 ते 20 मार्ग अंतर्गत बंद आहे. अजूनही काही ठिकाणी पुराचं पाणी पूर्णपणे ओसरलं नाही, काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे, त्यामुळे तिथे अजूनही परिणाम दिसून येतो. आणि वर्धा जिल्ह्यात सुद्धा पूर्व विदर्भात बघायला गेला तर तिथेही मोठं नुकसान आहे. आणि याचबरोबर आपण बघायला गेलं तर पश्चिम विदर्भातले 2 जिल्हे खास करून अमरावती आणि यवतमाळ, यवतमाळमध्ये 2000 हेक्टरचं शेती पिकांचं नुकसान आहे, तर अमरावतीमध्ये 500 हेक्टरमध्ये पिकांचं नुकसान आहे.
अगदी.
एकूणच संपूर्ण पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाचे 2 जिल्हे इथे मोठं नुकसान आहे. आणि त्यातील सर्वाधिक झळ जी आहे नागपूर शहराच्या वेशीवर असलेले जे लोक राहत होते त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
अगदी
आणि अजूनही मदत, अजूनही सर्वेक्षण आणि काही ठिकाणी पंचनामे बाकी असले.
अगदी, त्यामुळे मोठं नुकसान सध्या तिथे झालेलं आहे. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.